Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
Maharashtra विधानसभा निवडणूक निकालापूर्वी राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. सत्तेची समीकरणं जुळवण्यासाठी mahayuti आणि महाविकास आघाडीकडून अपक्षांबरोबरच छोट्या पक्षांना संपर्क साधला जातोय. अशात परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून मतदारांसमोर तिसरा पर्याय ठेवणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख bachchu kadu यांना महायुतीसह महाविकास आघाडीनेही संपर्क केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे bachchu kadu हे नक्की कोणाच्या बाजूने जाणार याबाबतची उत्सुकता निर्माण झाली आहे. mahayuti सरकारमध्ये bachchu kadu सहभागी होते. त्यांच्याकडे दिव्यांग मंत्रालयाची धुरा सोपवण्यात आली होती. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीदरम्यान त्यांनी महायुतीपासून दूर जात परिवर्तन महाशक्तीच्या रूपाने तिसरी आघाडी निर्माण केली. या आघाडीला महाराष्ट्रात पंधरा जागा मिळतील असा दावा bachchu kadu यांनी केलाय. त्यामुळे आता mahayuti आणि महाविकास आघाडीने bachchu kadu यांना संपर्क साधत त्यांचा पाठिंबा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू केलेत. याबाबत बोलताना bachchu kadu म्हणाले की आमच्या प्रहारचे किमान दहा आमदार निवडून येतील. महाशक्ती परिवर्तन आघाडी मिळून पंधरा आमदार येतील. कोणत्याही आघाडीची सत्ता येईल अशी आकडेवारी जुळत नाही. त्यामुळे आम्ही सत्ता स्थापन करणार आहोत हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. बाकीच्यांना आम्हाला पाठिंबा द्यावा लागेल. लहान पक्ष आणि अपक्ष अशी आघाडी झाल्यानंतर मग सत्तेचं स्वरूप आणि दिशा बदलेल असा दावा bachchu kadu यांनी नुकताच केलाय. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनीही गरज पडली तर जो सत्ता स्थापन करत असेल त्याला पाठिंबा देणार असल्याचं म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय की उद्या महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीला एखाद्या पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देण्यासारखं संख्याबळ मिळालं तर आम्ही जो सरकार स्थापन करू शकेल अशा आघाडीसोबत जाणं पसंत करू, अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांचा पाठिंबा कोणाला असणार हे उद्याच्या निकालात कोणत्या आघाडीला किती जागा मिळतात त्यावरच अवलंबून असणार आहे. त्यामुळे सध्या तरी प्रकाश आंबेडकर, bachchu kadu आणि इतर छोट्या छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते असं चिन्ह आहे. आणि जर का ती महत्त्वाची ठरली तर त्यावेळी ते काय निर्णय घेतात याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
यावर तुमचं म्हणणं काय? तुमचे अंदाज काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.